रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रोत्सवानिमित्तानं चालू असलेली आपली उदो बोला उदो बोला ही चिंतन मालिका आणि त्या अनुषंगाने आजची क्रमानं आलेली चौथ्या क्रमांकाची ही सेवा. नवरात्रोत्सवाचे तीन दिवस झाले, आजची आपली चौथ्या भागाची ही सेवा आपल्यासमोर घेऊन येत असताना आपल्याला माहिती आहे, देवी माता भगवतीचा, रेणुकेचा, महालक्ष्मीचा, विठाईचा, गिठाईचा, कान्हाईचा, यलम्माचा, कामाक्षी देवीचा, सर्व देवींचा गोंधळ आपण त्या ठिकाणी घालतो आहोत. संत महात्म्यांनी गोंधळ घातला आणि त्या गोंधळ प्रकरणातल्या अभंगावर आपण चिंतन करतो. अभंग आपल्याला माहिती आहे, पुन्हा एकदा आपल्यासमोर अभंग ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. काय अभंग? अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन याती पोत ज्ञानाचा पादळती उदो उद भक्तनाथती गोंधळाई वो जगदंबे मूळ पीठ अंबे गोंधळाई वो जगदंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाथताती सोहम मेळी द्वैत भाव विसरुणी बळी खेळती अंबे तुझे गोंधळी गोंधळाई वो जगदंबे मूळ पीठ तू अंबे. मुकुटमणी पुंडलिक तेहतीस कोटी देवनायक गोंधळ घालती सकौतुक एका जनार्दनी नाचे देख गोंधळाई ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे गोंधळाई ओ जगदंबे. असा हा तीन चरणाचा अभंग, ज्या अभंगावर आपण गेली दोन दिवस झाले चिंतन करतो आहोत. एका चरणावरती आणि एका ध्रुपदवरती आपलं चिंतन झालं, बाकी दोन चरणाचं दोन कडव्याचं चिंतन बाकी आहे, ते आपण आज करणार आहोत. गेल्या दोन भागामध्ये चिंतन करत असताना गोंधळ काय आहे, गोंधळ कोणी घालावा, गोंधळाचा अधिकारी कोण आहे, गोंधळ कोणाचा घालावा आणि गोंधळ का घालावा आणि गोंधळासाठी देवीला का बोलवावं, या संबंध गोष्टीचा उहापोह करण्याचा आपण गेल्या दोन भागात प्रयत्न केला. मागच्या भागामध्ये गोंधळा येई वो जगदंबे, गोंधळा येई वो जगदंबे यावर आपण चिंतन केलं. शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी देवीचं भजन करतात, देवीचं पूजन करतात, देवीचं स्तवन करतात, देवीचा गोंधळ करतात, देवीचा देवीला नैवेद्य दाखवतात, देवीला फुलावर अर्पण करतात. सर्व करत असताना, देवीची भक्ती करत असताना नाथराय म्हणतात, देवी मा तुझ्या भक्तीत आम्ही रंगून गेलो, तुझे भक्त उदोकारे भक्त नाचती, आम्ही नाचतो आहो, आता मात्र तू गोंधळाला ये, गोंधळा ये ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे.
ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथरायांसारखे संत जेव्हा नाचत आहेत, भक्ती करतायत, देवीचं आव्हान करतात, तेव्हा या अगोदर कोणी देवीचं आव्हान केलं का? देवीची भक्ती केली आहे का? महाराज, अनादी असलेली देवी आता कुठं काही असं काही हे कुळाला असं आहे का? आता इतर कुठे कुठे देवाचे कुळी, हा देव तो देव तो देव तो देव तो संत तो साधू, हा प्रकार नाही. ही देवी अनादी आहे. भगवत अनादी, भगवंत अनादी आणि देवी ही अनादी आहे. अशी अनादी असलेली देवी, त्याची भक्ती कोण कोण करते, त्याचा गोंधळ कोण कोण घालते, याचा विचार संत एकनाथ महाराजांनी अभंगामध्ये मांडत असताना सांगितलं की बाबा रे, गोंधळ तुम्ही आम्ही आपले गोंधळी, आपण गरबा खेळतो, आपण रास दांडिया खेळतो, तसं संत मंडळी सांगतात की बाबा रे, मोठमोठे गोंधळी होऊन गेले, कोण आहे गोंधळी सांगा ना नाव महाराज. तर महाराज दुसऱ्या चरणामध्ये नावं सांगतात, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी. नाथरायांनी नाव सांगितलं महाराज, कोण गोंधळी आहे? वेदव्यास, व्यास मुनी गोंधळी आहे. दुसरे गोंधळी कोण आहे? वशिष्ठ ऋषी गोंधळी आहे. आणि तिसरे गोंधळी सांगितले शुकाचार्य. म्हणजे वेदव्यास, त्यानंतर वशिष्ठ ऋषी आणि शुकाचार्य हे गोंधळी आहेत, हे देवीचे भक्त आहेत, हे देवीचा गोंधळ घालतात. का सांगितलं असावं इथे? बघा, नाथराय व्यास वशिष्ठ शुक गोंधळी असं का सांगत असावेत? अरे बाबा, व्यासांसारखे जेव्हा देवीचा गोंधळ घालतात, देवींची भक्ती करतात, तेव्हा तुम्ही आम्ही कोण, तुम्ही आम्ही करायलाच हवी, हे सांगण्याकरता मोठ्याचं उदाहरण देतात महाराज. आता व्यासाचा जे अधिकार सांगू का तुम्हाला? काय व्यास, कोण व्यास? वेद व्यास महाराज. वेद व्यासांचा अधिकार सांगत असताना काय सांगावं, व्यास मुनींनी महाभारत लिहिलं असं म्हणतात. महाभारताचे साठ लोक व्यास मुनींनी लिहिले. लिहिले म्हणजे सांगितले. लिहिले कोणी? आपल्या गणपती बाप्पांनी लिहिले. लेखक म्हणून गणपती बाप्पा होते आणि गणपती लेखक होते. साठ लाख त्या ठिकाणी श्लोक व्यास मुनींनी सांगितले. विष्णुदूत आले, त्यांनी सांगितलं आम्हाला काहीतरी ज्ञान पाजा, आम्हाला उपदेश द्या, म्हणून त्यासले तीस लाख श्लोक ते घेऊन गेले. त्यानंतर त्यानंतर पितृलोक आले, पितर लोक आले, त्यांनी सांगितलं आम्हाला ज्ञानाचा उपदेश करा. ते पंधरा लाख घेऊन गेले. मग किती राहिले हो? साठातले तीस गेले, पंधरा गेले, पंचेचाळीस गेले, म्हणजे पंधरा राहिले. मग पुन्हा गंधर्व लोक आले आणि त्यांनी म्हटलं आम्हाला ही ज्ञान पाजा. व्यास मुनींचे चौदा लाख श्लोक तेही घेऊन गेले आणि मग उरले एक लाख श्लोक. ते महाभारत आज आपल्याजवळ आहे. ते महाभारत व्यासांनी लिहिलं महाराज. नुसतं महाभारतच व्यासांनी लिहिलं का? नाही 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 नाही. महा अहो, आज जे काही आपल्याला वाङ्मय आपल्याजवळ आहे, जे पुराण, जे उपनिषद, जे स्मृती स्मृती काय असतील त्या सर्व व्यासोच्चिष्ट आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना, जे काही असेल ते व्यासांचं आहे, व्यासांचं उच्चिष्ट असं म्हटलं जाते. माऊली म्हणतात व्यासाचा मागोवा घेतो भाष्यकारा ते वाट पुसितू. म्हणजे व्यासांचा एवढा अधिकार आणि एवढे अधिकार संपन्न असलेले व्यास देवीचा गोंधळ घालतात. म्हणून नाथराय वर्णन करतात व्यास वशिष्ठ शुक गोंधळी. आता व्यास तुम्हाला सांगितले, वशिष्ठ कोण हो? अहो आपल्या प्रभू रामचंद्राचे गुरु वशिष्ठ. नाही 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 नाही, नुसतं रामचंद्राचेच नाही, त्यांच्या सूर्यवंशाच्या पूर्ण कुळाचे गुरु वशिष्ठ. वशिष्ठांचा अधिकार खूप मोठा महाराज. हे बघा, देवच मोठा आणि देवाचे गुरु किती मोठे असतील. आणि नुसतं देवाचे नाही, देवाच्या पूर्ण कुळाचे गुरु. एका ठिकाणी वर्णन आलं ना हो, राम जन्मभूमीच्या अभंगामध्ये वशिष्ठांना कुळगुरु म्हटलंय की नाही? आहे ना, अभंग आहे ना तो. कुळगुरु वशिष्ठ सांगेंद्र पैवर, असं ते तुझ्या कांता गरोदर. मला बाकीच्या विषयात जायचं नाही, पण कुळगुरु वशिष्ठ हे कुळगुरु होते. देवाचेही गुरु जे वशिष्ठ ते गोंधळ घालतात. म्हणून व्यासाने गोंधळ घातला देवीचा, वशिष्ठांनी गोंधळ घातला आणि शुकाचार्यांनी गोंधळ घातला. शुकाचार्य म्हणजे शुक्राचार्य नाही, शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु आणि शुकाचार्य वेगळे. आता तुम्हाला माहिती आहे सर्व, तुम्ही पण शहाणे आहात, सुजाण श्रोते आहात, व्यासंगी श्रोते आहात, वाचणारे श्रोते आहात, श्रवण करणारे श्रोते आहात. त्यामुळे तुम्हाला खोलात जाऊन जास्त चिंतन करण्याची मला वाटत नाही की तुम्हाला कोण आहे सांगावं, पण थोडक्यात जर सांगितलं तर परीक्षिती राजाला सर्पदंश झाला. का झाला, काय झाला, कथा मोठी आहे, सांगणार नाही. पण आता सर्पदंश झाला आणि सात दिवसामध्ये मृत्यू येणार, मग करायचं काय? मग शुकाचार्यांकडे गेले. शुकाचार्यांनी सात दिवसात आता उद्धार झाला पाहिजे म्हणून शुकाचार्यांनी त्यांना भागवत सांगितलं आणि परीक्षितीचा उद्धार झाला. आता ते <clears throat> महाभारतातली कथा मी सांगत बसणार नाही, पण आपल्याला काय घ्यायचं आहे? शुकाचार्य कोण?
करील जो प्रश्न सांगेन उत्तर. भागवत किंवा शुक सांगत असे परीक्षिती, शुक सांगत असे परीक्षिती. शुकाचार्यांनी परीक्षितीला भागवत सांगितलं. आणि मग असे अधिकारी पुरुष शुकाचार्य, व्यासाचा अधिकार, वशिष्ठांचा अधिकार, शुकांचा अधिकार खूप मोठा अधिकार आहे. असे अधिकार संपन्न असलेले शुकाचार्य, वशिष्ठ मुनी, व्यास मुनी हे देवीचा गोंधळ घालतात. नाथराय म्हणून सांगतात, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी. आणि कसा गोंधळ घालतात? संबळ घेऊन आले का, तुंतुन घेऊन आले का? महाराज नाथराय म्हणतात व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, गोंधळ घालतात कसा? नाचता ती सोमेळी, नाचता ती सोमेळी, नाचतात. अहो नाचतात म्हणजे काय नवल आहे काय? सर्वच ऑर्केस्ट्रात सर्वच नाचतात, मग काय मोठी गोष्ट आहे काही नाचणं? महाराज शब्द बघा ना, नाचता ती सोहम मेळी, अहम मेळी नाही. एकटो नाचणं वेगळं, सोहम मेळी नाचणं वेगळं. आपले संत महात्मे सांगतात ना हो, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदी, गदारोळे आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, <clears throat> तुम्ही आम्ही खेळी वेळी गदारोळी आनंदे. शुक वशिष्ठ व्यास नाचतात महाराज, सोहम मेळी नाचतात, म्हणजे देवामध्ये देवाशी तद्रूप होऊन नाचतात, एकटे नाचत नाही, सर्वांना घेऊन नाचतात, सोहम मेळी नाचतात, भगवंतासोबत नाचतात. आणि मग नाचता ती सोहम मेळी. आणि पुढे पुढचं पद खूप महत्वाचं आहे, द्वैत भाव विसरुणी बळी, द्वैत भाव विसरुणी बळी. आणि द्वैत भाव विसरला म्हणजे मी कोण तू कोण हा भाव विसरला. सर्वत्र जनीवनी अवघा देव, जनीवनी अवघा देव, सर्वत्र भगवान आहे अशी भावना निर्माण झाली. मी आणि तू असं कोणताही भाव राहिला नाही महाराज. त्याला म्हणायचं सोहम मेळी, द्वैत भाव विसरुणी बळी. द्वैत भाव विसरला, मी तू पणाचं काही तिथं शिल्लकच राहिला नाही. दत्तगुरूंच्या आरतीमध्ये आहे ना, मी तू पणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. नाथ महाराजांचीच आरती आहे ती, नाथ महाराजांनीच केलेली आहे. मी तू पणाची बोळवण झाली म्हणजे मी कोण तू कोण हा भाव शिल्लक राहिला नाही, यालाच म्हणायचं द्वैत भाव विसरुणी बळी. आणि मग पुढचं चरण असं आहे, नाथराय पुढच्या पदात असं म्हणतात, खेळती अंबे तुझे गोंधळी, खेळती अंबे तुझे गोंधळी, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. अंबे असे हे व्यास वशिष्ठ शुक हे सोहमेळी नाचतात, द्वैतभाव विसरतात, म्हणजे सर्वत्र विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म अशी त्यांना प्रचिती येते, जडीवरी अवघा देवाची प्रचिती येते. आणि मग मी वासुदेव तत्वता अशी प्रचिती आल्यानंतर ते काय करतात? खेळतात. तुझ्या नावाचा गजर, तुझ्या नामाचा गजर करत ते खेळतात. त्या ठिकाणी महाराज वर्णन करतात, द्वैत भाव विसरून बळी खेळती अंबे तुझे गोंधळी, गोंधळा येई ओ जगदंबे. आता तुम्हाला मी व्यासांचं सांगितलं, शुकांचं सांगितलं, वशिष्ठ शुकांचा अधिकार माहिती आहे किती आहे? शुकांचा अधिकार सांगताना महाराजांनी एका अभंगामध्ये असं सांगितलं बघा, ब्राह्मणाचे पोर खेळाया भ्याले, बारा वर्ष लपारे रे, आईच्या गर्भात बारा वर्ष राहिले ते, का बाहेर आलं तर संसार लागेल पाठीशी म्हणून. ब्राह्मणाचे पोर एक खेळाला भिलं ते, आणि खेळाला भिलं आणि कुठे लागलं? ब्राह्मणाचे पोरं एक खेळाशी भ्याले ते, बारा वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले ते, नागवेची पळून गेले रे. आता कथा आहे ती मी सांगत नाही ती. असे शुकाचार्य खेळाला घाबरले, संसाराच्या खेळाला सर्वच घाबरतात महाराज, सर्वच घाबरतात. म्हणून संसारामध्ये आल्यानंतर खेळ खेळता आला पाहिजे, पण तो परमार्थाचा खेळ खेळता आला पाहिजे, म्हणजे परमात्म्यासोबत खेळ खेळता आला पाहिजे. आणि तो खेळ नाथ महाराज म्हणतात, व्यासांनी खेळला, वशिष्ठांनी खेळला, शुकांनी खेळला आणि आम्हीही खेळतो. अंबे मा खेळती अंबे तुझे गोंधळी, गोंधळाई ओ जगदंबे, गोंधळाई ओ जगदंबे, गोंधळाई ओ जगदंबे, गोंधळाई ओ जगदंबे. खेळलं पाहिजे महाराज. बरं, खेळासाठी कोणाचंही काम आहे की खेळायचं? म्हणजे पाय लंगडा आहे, हात फेंगळा आहे, नाही पाय फेंगळा, हात गेला तुटला, डोळे चालत नाही, कान चालत नाही, दुर्बल आहे, खेळता येईल का? खेळायला ताकद पाहिजे, सुदृढ असावं लागतं, आनंदी असावं लागतं, प्रसन्न असावं लागतं, स्फूर्ती असावी लागते. इथे खेळ हा शब्द त्या अर्थाने आला असावा. ऊर्जा असावी, स्फूर्ती असावी, आनंद असावा, प्रसन्नता असावी, बळ असावं, तेव्हा खेळता येते. महाराज म्हणतात ना, पंढरपूरला जाताना काय करा, <laughs> पंढरपूरला जाताना खेळत जा.
आणि मग तो खेळ खेळताना खेळ खेळोनी या निराळाची राही, हा खेळ खेळोनी या निराळाची राही, सांडिया विषयाची घाई रे, तेची खेळण्याची खेळे बसवंत होशी, ऐसे सत्य जाण माझ्या बाई रे. असा खेळ करायचा महाराज. अनेक ठिकाणी खेळाचं वर्णन करताना महात्म्यांनी सांगितलं, नाचतही जाऊ आणि खेळतही जाऊ, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे, पुढे गेले ते निदाई आले, वाणीतील त्याची सीमारे. म्हणून नाचत जायचं, खेळ करायचा. वाळवंटामध्ये खेळ खेळले की नाही? कृष्ण भगवान गोपाळांसोबत खेळले ना. खेळ मांडी येला वाळवंटी घाई, खेळ मांडी येला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. हा क्रोध अभिमान केला पावटनी, क्रोध अभिमान केला पावटनी, एका लागतील पायी रे, नाचती अंध कल्लोळ पवित्र, गाणे नामावळी रे. मी का सांगतोय या अभंगामध्ये नाथराय खेळती अंबे तुझे गोंधळी असं म्हणतात. खेळती शब्द आल्यामुळे मी हे सांगतोय, खेळ सांगतोय महाराज. खेळावं, देवाच्या सोबत खेळावं. गोपाळ कोणासोबत खेळायचे? देवासोबत खेळायचे. गोपिका रासलीला कोणासोबत करायच्या? देवासोबत करायच्या. गर्भा कोणासोबत करायच्या? देवासोबत करायच्या. गोपिकांची रासलीला भगवान आणि गोपिका एक रूप होत होत्या. तुकाराम महाराज म्हणतात ना, तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगे अंतरला काय मोकली लेवणी. गोपिकांचं गोपाळांचं वर्णन आहे महाराज. का मागं पाहिलं तेवढ्या उशिरा तो निघून जातो, म्हणजे क्षणभर सुद्धा तो त्याला सोडता येत नाही. याला म्हणायचं द्वैत भाव विसरून बळी नाचती अंबे तुझे गोंधळी. मग देवासोबत खेळलं पाहिजे, देवासोबत नाचलं पाहिजे, आणि देवासोबत देवीसोबत नाचण्याचं तेव्हाच सामर्थ्य येते जेव्हा आपण त्यांचे भक्त बनतो. नाथरायांना या अभंगामध्ये काय सांगायचं आहे? मला वाटतं या अभंग आपण आज पूर्णच करायचा का? करून टाकू चला. नाथरायांनी सांगितलं, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचता ते सोमळी, द्वैत भाव विसरून बळी नाचती अंबे तुझे गोंधळी. व्यास नाचतात, वशिष्ठ आणि कोण? शुकाचार्य. सोमळी नाचतात, द्वैत भाव विसरतात आणि नाचतात. आणखी कोणी आहे का हो नाचणार?
नाचणार आहे का कोणी? या पार्टीत आहे का कोणी? आहे ना. एकनाथ महाराज म्हणतात, अरे बापरे, काय सांगू तुम्हाला, संतांचे संत, हं? संतांचे संत असलेले पुंडलिक राय, हो हो, ते पण नाचतात. मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक, हा मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक, तेहतीस कोटी देवनायक, तेहतीस कोटी देवनायक, गोंधळ घालितीस कौतुक, गोंधळ घालतीस कौतुक, एका जनार्दनी नाचे देख, एका जनार्दनी नाचे देख, गोंधळाई वो जगदंबे, गोंधळाई वो जगदंबे, गोंधळाई वो जगदंबे, मुळापीठ अंबे, गोंधळाई हो जगदंबे, गोंधळाई हो जगदंबे. नाथरायांचा अभंग आहे. शेवटचं चरण सुद्धा पूर्ण करून टाकू. नाथराय शेवटच्या चरणात म्हणतात, पुंडलिक, कोण पुंडलिक? मुकुटमणी पुंडलिक, तेहतीस कोटी देवनायक, गोंधळ घालती सकौतुक, एका जनार्दनी नाचे देख. एकनाथ महाराज म्हणतात, शुक वशिष्ठ, शुकाचार्य वशिष्ठ व्यासमुनी नाचतात. आणि तुम्हाला सांगू का, ज्यांना आम्ही या संतांचे संत म्हणतो ते आमचे पुंडलिकराय सुद्धा देवीचा गोंधळ घालतात पंढरपुरात. आता काय सांगू, देवीचा गोंधळ पुंडलिकराय घालताना आमचे पुंडलिकराय, कोण पुंडलिकराय, काय अधिकार आहे पुंडलिकरायाचा? आता कथा सांगत नाही, ते आले आणि त्यांच्यासाठी देव विटेवर आले वगैरे, ठावेचे विटेवर उभा, ते सांगत नाही तेवढं आपल्याला माहिती आहे, सांगत नाही. पण पुंडलिकाचा अधिकार व्यक्त क वर्णन करत असताना तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय पुंडलिकाला धन्यवाद देतात. पुंडलिका धन्य पुंडलिका बहु बरवे केले, निदान आणिले पंढरी पंढरी, निदान आणिले पंढरी पंढरी, धन्य पुंडलिका बहु बरवे केले, निदान आणिले पंढरी, नकरी आळस आलिया संसारी. सांगण्याचं तात्पर्य काय, पुंडलिकरायांचा अधिकार तुकोबारायांसारखे संत पुंडलिकरायांना धन्यवाद देतात की पुंडलिका तुझ्यामुळे आम्हाला विठ्ठल या पंढरपुरात प्राप्त झाला, धन्य पुंडलिका बहुबरवे केले, किंवा धन्य धन्य पुंडलिका, किंवा वैकुंठा जावया तपाची सायास, तया पुंडलिके केला उपकार, पुंडलिकाने उपकार केला महाराज तुमच्या आमच्यावर. अश म्हणून ते मुकुटमणी आहे, संतांचे संत आहे, देवाचे आवडते हो. त्यांच्यामुळं आपल्याला पंढरपूरला जाता येते आणि नुसतं पंढरपूरला गेल्यानंतर तसं वापस येत नाही आपण. पुढे गेले ते राई आले. एकदा तिथं गेले ना तर वापस येणं नाही. वापस येणं नाही म्हणजे काय होते? म्हणजे पुन्हा जन्म मरण नाही. कारण पुंडलिकरायांनी आपल्यासाठी वर मागितला ना आणि देवाने दिला. पुंडलिका दिदला वर करुणा करे विठ्ठले. मी का सांगतोय, पुंडलिकरायांचं नाव नाथरायांनी अभंगामध्ये घातलं घातलं की मुकुटमणी पुंडलिक तेहतीस कोटी देवनायक आणि तेहतीस कोटी देवसुद्धा त्यांचे नायकसुद्धा गोंधळ घालती सकौतुक, तेही गोंधळ घालतात आणि कौतुकाने घालतात, आनंदाने घालतात. हे बघा, आम्ही हे गोंधळ घालतो पण जबरदस्तीनं, आमच्या इथं परंपरेनं गोंधळ घालावा लागते बुवा, लग्न झालं म्हणजे झाली म्हणजे असं, म्हणजे जबरदस्ती आहे तुझ्यावर. हो हो नाही, आमच्या आईने सांगितलं होतं, आमच्या वडिलांनी सांगितलं होतं, लगीन झालं की गोंधळ घालत जा. बरं बरं बरं. सांगण्याचं तात्पर्य, आम्ही जबरदस्तीनं सेवा करतो, पण इथे कौतुकाने सकौतुकाने पुंडलिकराय आणि सर्व देव त्या ठिकाणी सर्व देव तेहतीस कोटी देव देवीचा गोंधळ घालतात. नाथराय वर्णन करतात. नुसतं गोंधळ घालतात म्हणजे काय करतात? भक्ती करतात, पूजन करतात, स्तवन करतात आणि तिच्या तिच्या नामघोषात त्या ठिकाणी नाचतात. स्पष्ट उल्लेख आहे ना, गोंधळ घालती सकौतुक एका जनार्दनी नाचे देख. आणि नाथ महाराज म्हणतात नाचे देख, कोण नाचतो? सर्व संत महात्मे देव त्या ठिकाणी भगवतीचं, आई भवानीचं, आई जगदंबेचं, आई रेणुकेचा गोंधळ घालतात. नाथराय वर्णन करतात, आई भवानी यांनी तुझा गोंधळ घातला, आम्ही त्यांच्यापेक्षा लहान आहोत, त्यांच्या एवढा आमचा अधिकार नाही. पुंडलिकराय एवढा, व्यासाने एवढा, वशिष्ठाने एवढा, शुकाने एवढा आमचा अधिकार नसेलही, पण आमची वेडी वाकडी भक्ती, आमचा वेडा वाकडा गोंधळ, पण आम्ही प्रेमानं भक्तीनं तुझं गुणगान गातो ना. उदोकारे भक्त गरजते, आम्ही तुझा उदोकार करतो, पण तुला यावं लागेल. ये ना आमच्या गोंधळाला आई भवानी, ये गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ अंबे, मूळपीठ अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. अशी नाथरायांनी प्रार्थना केली, देवी मा आमच्या गोंधळाला ये. नऊ दिवस आम्ही तुझा गोंधळ घालतोय, ये गोंधळाला ये. नऊ दिवस आम्ही तुझी आरती करतोय, ये आमच्या इथे आरतीला ये. नऊ दिवस आम्ही तुला इथे पाहतोय, आमच्या घरी राहा. नऊ दिवस आम्ही तुमचं स्तवन करतो आहे, आता कायमस्वरूपी आम्हाला आशीर्वाद दे.
अशा प्रकारची प्रार्थना नाथरायांनी केली. तुम्ही आम्ही सुद्धा देवीकडे प्रार्थना करू, भगवती माते आमच्यावर कृपा कर, तुझी आम्ही भक्ती करतोय, आमच्याकडून तूच ही भक्ती करून घे, तूच आम्हाला भक्ती करण्याची शक्ती दे, तूच आम्हाला भक्ती करण्याची युक्ती दे आणि तूच आम्हाला मुक्ती दे. त्यासाठी देवी मा आम्ही तुझा गोंधळ घालतो. आम्ही ही संतांची अमृत वचने या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देवीचा गोंधळ घालतो आहो. तेव्हा आमचंही कल्याण कर, श्रोत्यांचंही कल्याण कर आणि आम्ही जे स्तवन करतो, पूजन करतो, तुझं गुणगान गातो, तूही ये आमचं आमच्या सोबत ये, आमच्याकडून एक करवून घे. याची आपण सुद्धा नाथरायांच्या भाषेमध्ये प्रार्थना करू की देवी मा गोंधळा येई वो जगदंबे, गोंधळा येई वो जगदंबे, मूळपीठ अंबे मूळपीठ अंबे, गोंधळा येई वो जगदंबे, गोंधळा येई वो जगदंबे. अशा प्रकारे आज उदो बोला उदो बोला भाग चार इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. आता या गोंधळ प्रकरणातलं चिंतन आज आपलं झालंय, आणखी चिंतन आहे, पण आपल्याला आणखी दुसरं काही चिंतन करावं लागेल ना. जसं मी पहिल्या दिवशी बोललो, फुलवर आहे, जोगवा आहे, तर मला असं वाटते जोगवा, देवीचा जोगवा प्रसिद्ध जोगवा आहे, त्या जोगव्यावर आपण पुढचे काही दिवस चिंतन करू आणि अल्पमतीनं अल्पबुद्धीनं जे आपण जे मी कुठून श्रवण केलं, जे काही वाचन केलं, जे कुठं कोणा महात्म्यांच्या मुखातून ऐकलं, तेच तुमच्यासमोर ठेवणार आहो. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये उदो बोला उदो बोला भाग पाचमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा देवीचा उदोकार करू. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.